Hello hello, mic testing, hello, येतोय आवाज? येतोय? हॅलो हॅलो हॅलो, येतोय ना आवाज? असा हलवतो ना, असा हलवतो, साप कानात गेले पाहिजे फार फार, है ना? आयोजक कोणी अडवायचं नाही हं? कोणी अडवायचं नाही. दोन तीन मुद्दे फक्त तुम्हाला क्लिअर सांगतो, दोन तीन मुद्दे, त्याच्यानंतर बारी फक्त बघायची, बारी बघायची फक्त. बुवा म्हणतात, बुवा काय म्हणतात? म्हणतात ही हा माझा नवरा, मी यांची बायको म्हणाले ना. मी म्हणालो बुवांना सुपला शॉट देतो, म्हणालो की नाही? घरादारापर्यंत मी गेलेलो, रेकॉर्डिंग आहे, श्याम आहे ना, किरण दादा आहे ना, घरादारापर्यंत मी गेलेलो. बघा, पहिल्या बारीतच म्हणालो होतो जाता जाता, बुवांना बुवांचं रक्तानं आहे ना तोंड मागलेलं आहे म्हणून बोलायचं नाही. मर्यादा ठेवली, मर्यादा ठेवली ना, ठेवली की नाही? हा ठेवली ना. अरे आजाला मरून, आजा मरून तुझा बारा महिना नाही दिवस नाही झाले, आजा मरून बारा दिवस नाही झाले, आणि हा म्हणतो बारी खतलं का बारी फोडलं? बोला ना, बोला ना, बोला की नाही? अरे बारा दिवस सांग, एवढा कसला कड्यावर आलेला तू, नंतर काय ते फोडलं? हा बघा विषय, विषय बघा कसा आहे. बुवा म्हणाले सुपला शॉट देतो म्हणाले, म्हणाले ना, म्हणून बुवा तुम्ही आधी माझ्या शॉट द्यायचा मान माझा आहे, बरोबर, तो तुम्हाला दिला. बुवा म्हणाले तो घरात जाऊन द्या, म्हणजे माझ्या बायकोला म्हणाले, बरोबर आहे ना, माझ्या बायकोला म्हणाले. मी काय विषय बोललेलो बुवांचा, हा झाला पहिला मुद्दा. आणि she is home, she is home, आता मार बोंब रातभर बघ. म्हणून बुवांना पहिला विषय देतो, कसा देतो? एकदा पोरा नाचव फक्त.
बघा, पहिल्या बारीत बुवा काय म्हणाला? रांड्या म्हणाला ना, रांड्या. म्हणून मी काय म्हणालो, रांड्या म्हणजे छक्का, बरोबर ना? मग माझ्या टिचकी मारून बघा कसा माझा उठतो तो, बरोबर आहे ना? बारी चांगली करायची होती खरोखर. माझ्या माई मावल्या बसले आहे ना, आणि गराटे बुवांचं मोठं नाव आहे, माझी लायकी नाही होत एवढी, बरोबर ना? त्यांनी पंचेचाळीस वर्ष घटवली, पण ही भिकार जोड अवलाद आहे ना, खेड्यात आलेली, आज तुम्हाला नाही नाकडं करून सोडलं ना बुवा, माझं नाव नाही. ए जा, या शिव्या बिव्या माझ्या उद्या रेकॉर्ड करायच्या, कारण जाऊ दे ना लोकांपर्यंत. मी काय बोललेलो काय यांच्या बायकोला, मी काय बोललेलो तुमच्या घरात दोन पोरं आहे, मी काय बोललेलो, मी काय आलो बोललेलो, मी काय नरेंद्र बुवा, मी काय आलेलो यांची पोरा, मी काय आलेलो काय नाही ना? म्हणून म्हणून बुवा म्हणतो बारी खोदवणार, बोला ना, बोला ना, खोदवणार. बघा, गराटे बुवा कधी शब्दांची मर्यादा सोडत नाही, पण तुम्ही आधी माझ्या पार्वती आहे तर मी भगवान शिवशंकर आहे, बरोबर ना? फोतलावायचा मान कोणाचा आहे? फोतलावायचा मान कोणाचा? माझा आहे ना, माझा आहे की नाही? पुरुष काय म्हणतो, हिला फोतलवली म्हणतो की नाही? आज आज ओपन होऊन जाऊ दे ना, यांच्या कानात पण रक्त येऊ दे जरा. म्हणून बुवा असा फोतलवतो ना, तुझा साप फाडून टाकतो आज. हा, गराटे बुवा बोलते, नात करते काय? हा, म्हणून म्हणून पहिला विषय, हा, लई झाली रातभर प्रेमाची गाणी, मला वाटलं हा आहे माझ्या हृदयाची राणी. अरे बेवडेगिरीत संपली तुझी सारी जवानी, आणि आज हा पालीचा रेडा या खेड्यात न फशिला, उभ्या उभ्या न पाजला रफा. म्हणून पहिला विषय कसा बोलण्यात येतो बघा. आता आता सगळं ओपन बोलतो हा, काय ओपन बोलतो. इथे खाली काला रेडा बसतो माहितीये, काली म्हैस, त्याचा गुरु त्याचा बापूस मेलाय. ए घाबरे, त्यांचा आवाज बंद करून टाक सगळ्यांचं, कोणाचं काम नाही, कोणाचं काम नाही, कारण आज विषय माझ्या बायकोचा आहे, बरोबर ना? अरे ती बिचारी सकाळी उठल्यापासून हा माझ्या गाडीवरती चड्डी धुते, रिकाम सोडायची, बरोबर आहे की नाही? म्हणून म्हणून विषय कसा देतो बघा. इथे एक काला रेडा बसतो, याचा विजय बुवा, बरोबर ना? गुरु आहे त्याचा, आज आला नाही बापूस मेलाय म्हणून, बरोबर ना? पहिल्या बारी सन्मान दिला ना बापूचा, दिला की नाही? काय गरज नव्हती बुवा त्याला बोलायची, घरात जाऊन कर आणि घेऊ कर, आहे ना? माझं मी बघीन, माझं मी बघीन. तू इकडे बाहेर करा, खेळात नाही आला असेल, घरात कोण पोहोचवतोय काय माहिती, बोलू पण बोलायचं नव्हतं, बोलायचं नव्हतं. पण म्हणून आता ह्याचा जो गुरु आहे त्याला पोर नाही, पोर, बरोबर ना? हा त्याचा मानलेला पोरगा आणि ती त्याची कोण? सून, बरोबर ना? विषय पहिला कसा देतोय बघा, पहिला फक्त बघायचा. हा उभा हातात घेऊन हा आपलं सामान, असा पळपुट्या तू बायल्या काय करशील ताटून. तुझी बायको सासऱ्याच ताट करते चाटून. आहे ना विषय? विषय काय? विषय काय बघा, विष्णू देवाच्या दरबारामध्ये जय विजय नावाचे पहारेकरी होते, बरोबर ना? आणि त्या विजयची बायको, त्या विजयची बायको तो विजय आणि त्यांचा सासरा म्हणजे त्या विजयचे वडील, असे लोक राहायचे घरात. तर त्या सासऱ्याला तब्येत बरी नव्हती, बरोबर ना? तर ही सूनबाई त्याला ताट करून द्यायची जेवणाचं रोज, बरोबर आहे ना? जेवणाचं ताट करून द्यायची. तर एक दिवस काय झालं, जेवण ताट करताना ताट करताना जरासं मीठ आहे की नाही चाटून बघत ना, चाटून बघत ना. हा विषय कसा देते बघा, उभा हातात घेऊन हा आपलं सामान, असा पळपुट्या तू बायल्या काय करशील ताटून. ए राजेश बुवा, तुझी बायको त्या विजयाच ताट करते चाटून. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? मला म्हणतो रेडा, मला अरे मी हाय ना काला, मी हाय असं काला, मी कुठं म्हणालो नाही मी काला. आता बुवा काय म्हणाला की म्हणतो बारी हाय शक्ती तुऱ्याची, बारी हाय शक्ती तुऱ्याची, बारी म्हणतो शक्ती तुऱ्याची आहे आणि माझ्या डोक्यावर टोपी नाही. टोपीचा विषय केला, माझ्या डोक्यावर टोपी नाही, काय म्हणतो फरक पडलाय काय? माझ्या डोक्यावर टोपी नाही तर म्हणतो बारीत काय फरक पडलाय काय, बरोबर ना? तर मी हाय काला, मी हाय काला, बारीत काय फरक पडलाय? हा कसला भिकार चोड असशील ना तू? हा काय बोलतोस, काय बोलतोस, त्याला मर्यादा ठेव. अरे आजा मरून नाही बारा दिवस झाले आणि भिकार चोटासारखा वागतोय. लोकांना काय देणार तुम्ही? लोकांना काय देणार? हाय ना आवाज चांगला, हाय ना आवाज चांगला. मी पहिल्या बारीत काय बोललेलो काय? म्हणून आता माझ्या काल्याचा विषय, माझ्या काल्याचा विषय, मी रेडा आहे, मी काला आहे, मी काला कोणचा असेल, मी काला कोणचा असेल. आज बारी आहे कलगी तुऱ्याची, बारी आहे कलगी तुऱ्याची, बरोबर ना? माझा आवाज चांगला आहे, माझा आवाज चांगला आहे, चार बाऱ्या करून कलपाटला पण असेल, बुवाचा पण आवाज चांगला आहे. आता जर बारी कलगी तुऱ्याची आहे आणि मी जर काला आहे हे तुला दिसतंय, मला काय तुझ्यावर उडवून घ्यायचं आहे? हा मला काय उडवून घ्यायला का तुझ्यावर? आता बाबा एखादा पोरगा गोरा असेल त्याला पोरगी गोरी पाहिजे, बरोबर ना? तुला काय माझ्यावर उडवून घ्यायचं का तू माझ्यावर उडणार आहेस? हा काळ्या गोऱ्याचा काय संबंध आला बुवा? म्हणून उभा हातात घेऊन हा आपलं सामान, असा पळपुट्या तू बायल्या काय करशील चाटून. तुझी बायको सासऱ्याच ताट करते चाटून, तुझी बायको सासऱ्याच ताट करते चाटून. चव तुझ्या बायकोच्या हाताला लईच भारी, ताट करता चाटताना तुझी पकडली ग चोरी. बघा गाणे कसं असलं पाहिजे. चव तुझ्या बायकोच्या हाताला लईच भारी, ताट करता चाटताना तुझी पकडली मी चोरी. लोक चर्चा करतात फार, लोक चर्चा खूप करतात, तुझ्या बायकोला घालतात मागून. काय काय घालतात? शिव्या घालतात का? तर सासऱ्याचं ताट चाटून गेला म्हणून. विषय बरोबर आहे ना? लोक चर्चा करतात फार, तिला घालतात पाठवून. तुझी बायको सासऱ्याच ताट करते चाटून, तुझी बायको सासऱ्याच ताट करते चाटून. असा पळपुटा तू बाईला, असा पळपुटा तू बाईला, काय करशील चाटून. या ठिकाणी पारितोषिक आलेलं आहे पांडू गावकर, सोनू गावकर स्मरणार्थ चैतन्य रवींद्र माने यांच्या माध्यमातून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आणि सुनील आंबेकर यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आभारी आहोत. आता आता विषय बघा, बुवाची गवळण. बुवाची गवळण काय म्हणाली की तुझ्या बापानं बाराचा काढला, बरोबर आहे ना? आज आज बुवा काय म्हणतो की तो श्रीकृष्णाचा बाप नंदराजा, त्याला मी म्हणालो परवा बुवाला गवळण काय मारलेली, गाडीला मिरच्या जमल्या बुवाच्या, बघा काय गवळण काय मारली, गवळण काय मारली बघा. साजने माझ्या बाया भुकतान ग. आज आज हा बोलला ना तो कृष्णाच्या बापसाला, माझ्या बापसाला नाही बोललेला, बरोबर ना? पण मी परवा जेव्हा बोललो तेव्हा यांच्या गाडीला आग लागली. हा म्हणून साऱ्या मिळून गेल्यात पाण्याला, सांगतो वाकड्या सुदाम पेद्याला, नाय संधी परत येणार र, बघू जाऊन काय मिळतंय र. तर तो वाकड्या सुद्धा त्या पेंड्याला काय म्हणतोय की साऱ्या गवळणी मिळून पाण्याला चालल्या, साऱ्या गवळणी मिळून पाण्याला चालल्या, ही संधी आहे यांच्या घरात जाऊन दही दूध चोरूया. म्हणून पेंड्या सुद्धा त्या वाकड्याने सुद्धा त्या पेंड्याला घेऊन जातात आणि काय म्हणताय, चढ भिंतीवर आणि बघ कोण हाय काय या तर. घराच्या भिंतीवर चढ आणि घराच्या आत कोण हाय काय बघ वाकून. तर तो पेंड्या पेंड्या काय म्हणाला वाकड्याने सुद्धा मला, नाही जमायचं नाही जमायचं हिची आई धावते घरात रे. हा मी कोणाच्या आईशीला म्हणालो? राधेच्या ना. हा ह्याच्या गाडीला मिरच्या झोपल्या. हा आज म्हणतो आज म्हणतो मी तुमच्या वडिलांना नाही म्हणालो. वा शब्दांची मर्यादा, मी काय येडा आहे, मी काय येडा आहे तू फेडा द्यायला मला. म्हणून चढ भिंतीवर आणि बघ कोण हाय काय आतर, नाही जमायचं नाही जमायचं हिची आई जेवते घरात, हाय काय आतर, नाही जमायचं हिची आई जेवते घरात. आणि आणि मला सांगायचा खतलावणे या शब्दाचा अर्थ काय? खतलावणे या शब्दाचा अर्थ हा म्हणजे बा बुवा भारी खतलावा म्हणजे त्याला पेटवा, बरोबर ना, आहे ना दादा? आणि फोदलवतो या शब्दाचा अर्थ काय? तुझ्या बापसाच्या ग्रंथात आहे फोदलवतो. हा अरे माय मावल्या बसले, माय मावल्या बसले, त्यांची मर्यादा ठेव, त्यांची मर्यादा ठेव आणि बारीक कर. फोदलवतो म्हणजे काय? जा ना, आज तुला मी पुरुष आहे ना, आज तुला रक्त येईपर्यंत फोदलवतो बघ माझा शब्द आहे. म्हणून म्हणून रेकॉर्ड ब्रेक केला येत्यानं हा फन फुलच्या गुन्ह्यात, म्हणतो म्हणतो भेटल तेव्हा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो. चिरपाटतोय चिरपाटतोय इथं वरडला ना, मला अटक. अरे तुझ्या ना आता काजऱ्याचा खुटा घालाय बाय. हा तेव्हा तू लाईनीवर येशील. अक्षय वेलवणकर सलाम. हा राजेश बुवांचे कट्टर फॅन. हा राजेश बुवायला लागतो रोज मित्र म्हणून. हा म्हणून हा बुवानी काय बुवानी काय विषय दिला, हलवून हलवून नाही र उठायचा. आणि म्हणतात साबण लावतो काल्या बाबू पालीतला रेडा आहे ना, चमचमती बाय सगळं देणार. हा याचा हलवून नाही ओ उठायचा. म्हणून म्हणून विषय काय, विषय काय त्या कुंभकर्णाचा विषय बुवानी मारला. जडजुड हाय र तुला ठाऊक नाही र, आज नशीब तुझं फुटलं जवा रेडा हलवून उठल, बरोबर आहे ना? जवा रेडा हलवून उठल तवा राजेश बुवा, तवा राजेश बुवा बोंबलत सुटला. कारण एवढीशी आहे कुलर कुलर राजेश बुवा कुलर आणि त्यांचं करपाट दिलं. हा पराठ्याला म्हणतात पराठे बाजाराला ते पण देतो बुवा. म्हणून माणूस लय भारी. बुवांची आणि माझी काय, बुवांची आणि माझी काय भावकी कंदाला आहे बुवा. गवळणीचा विषय, बुवाने माझ्या गवळणीची कटिंग दिली, बुवाने माझ्या गवळणीची काय कटिंग दिली. बुवांना मी विचारलं की राधा जी श्रीकृष्णाला गोकुळात येऊन म्हणते, मथुरेला येऊन म्हणते की ए श्रीकृष्णा माझ्यासाठी बासरी वाजव, बरोबर आहे ना? अगं तू चौदा वर्ष मोठी माझ्यापेक्षा, बरोबर ना? मग मी मी विचारलं श्रीकृष्णाला राधेला की तुझं आणि माझं नातं काय आहे? मी तुझ्या वापसात देणे करी मी तुला बासरी वाजवून दाखवायला, बरोबर ना? म्हणून मी विचारलं होतं नातं काय, हा म्हणतो काय वचन काय, हा तर सातव्या अवतारात दिलेलं वटवा वचन आठव्या अवतारात पूर्ण करीन, हा परत नावाचा श्रीकृष्ण. अरे हे नमाना, हा कर याचा नमान कर, तुला दाखवतो. आणि आणि बुवा बुवा काय म्हणतो, ए माझ्या चमचमती बाय, उद्या बुवा तुझ्या कानात कांडी चोर कुठला असेल ना, उद्या जाऊन बोल मी चमचमती बाय म्हणाली होत नाही, मला काय गरज आहे चमचमती बाय म्हणायची. आज बघ तुला, आज तू मावशी, आज तू मावशी बुवा बघ. हा इकडे रावण आला, रावण. हे माझ्या खेड्यातल्या भिकार तोंड मावशी, माझ्या खेड्यातल्या राजेश बुवा भिकार तोंड मावशी, या गराडे बुवाचं नाद करते काय? हा आज म्हणू हा पालीचा रेडा, आज आज म्हणू हा पालीचा रेडा तुला नाही लावून गेला घोडाला तर माझं नाव नाही श्रीवर्धन वाघजाई नाट्य नमन मंडळ, श्रीवर्धन वाघजाई नाट्य नमन मंडळ सहर्ष सविनय सादर करीत आहे. राजेश बुवाला लागला घोडा, राजेश बुवाला लागला घोडा. हा बघ बघ मागे ये बघ, तुझ्यावर पण उडतील तर. हा काय रे बाबा नाव काय तर आमचं धाडवेचं नाव काय? उत्कर्ष धाडवे, दोनशे रुपयाचं पारितोषिक. काय म्हणतो बुवाला म्हणतो नागरा लावून टाक. हा बोला नांगरा सकट लावून टाकतो. कोकणच्या कोकणच्या गाण्याचा विषय, कोकणच्या गाण्याचा विषय बुवानी. अजून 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 तुझ्या अंगात सामर्थ्य असेल तर घडव समशेरीला समशेर. आणि आणि बुवा काय म्हणतो, हे माझ्या पालीतल्या काल्या बाबू आहे ना, मीच नुसता काला नाही, माझा बाबू पण काला आहे. बघशील ना, जेसीबी साफ खोडून काढली. हा बुवा बुवा बुवाला घरात दोन चांगली पोरं आहे, बरोबर आहे ना? दोन चांगली पोरं आहे जन्माला घातलेली बुवा, तरी पण म्हणतो इथं येऊन फोन. अरे रोज रोज आणि याची प्रत्येक बारी ऐकायची. किरण दादा बरोबर असतो ना रोज म्हणून गेलाय बाबा की आमची एक बारी चुकलं कशा ऐकायचा आता व्हायचा? हा नुसता रोज फोडलो. अहो बायको, तुमची बायको घरात म्हणायची कशा त्याचं ऐकायचं आता? हा का तिथं फोडलं होतं आणि तुम्ही लोकांना दाखवता. हा मग मग ह्या गोष्टी बुवा, अरे रोज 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 यांचा बारीला बारी खतलवू का फोडलवू? अरे काय हा वाय मग काय फोडलं व्हायचं घरात फोडलं ना. हा नाही तर आता तू इकडे आलाय, तुझा तो बापूस फोडला तसं घरात तिकडं. हा आणि आणि मेन मुद्दा काय, मेन मुद्दा काय, तुझ्या बापसान तुझ्या बापसान केला म्हणून तू आलास की नाही? हा तुझ्या बापसान फोडलं म्हणून तू आलास ना, मग याची जाण ठेव मित्रा. खुल्यासारख्या बाऱ्या उभा करायच्या नाही. मित्र म्हणतोय चांगला आहेस सोन्या माझ्या बाबा, हा तू काय तर चांगला चंद्रासारखा गोरा गोरा पान आहेस, हा तुला चांगला सल्ला देतोय मित्रा. आणि बघा बुवांचा कोकणाचा विषय, कोकणाचा विषय बुवा म्हणतात की माझा कोकणाचा विषय आल्याच्या नंतर त्याच्यावर तुम्ही कोकणाचं गाणं का म्हटलं, बरोबर ना? तेव्हा काय लोक माझ्या माझ्या कोकणाचं गाणं आल्यावर लोक काय मुंबईत गेली काय म्हणाला ना? अरे पण तू तू बोललेल्या शब्दावर माझी कटिंग द्यायला नको, हा आणि जी कोकणाची खरी परिस्थिती आहे ती मांडायला नको, मांडली. आता ही कटिंग बरोबर आहे, ही कटिंग बरोबर आहे म्हणून तुझ्या मिरच्या झोपतात, बरोबर ना? म्हणून म्हणून अजून एक विषय घे बुवाला. ठीक आहे, नमानाचं म्युझिक हा यांना एकदा देऊया. आणि साई कदम पारितोषिक आहे. नमान जोरात, नमान जोरात, फास्ट झालं पाहिजे, फास्ट पंखा फास्ट फिरवून टाक, लड्डू मुद्या करून टाक यांचा. हा.
आणि आणि विषय सांगायचा शास्त्राचा विषय, जेव्हा जेव्हा वराहाचं रूप घेऊन भगवान विष्णू जेव्हा गेले आणि पृथ्वीला त्या डुकराच्या सुळ्यावर घेतलं, बरोबर आहे ना, तेव्हा ती पृथ्वी म्हणजे बाई की नाही, पृथ्वी म्हणजे बाई. हा मग तर वरा डुकर डुकराचं रूप घेऊन काय नामदेव बुवा डुकराचं रूप घेऊन काय त्या पोरीच्या मागणे गेली ना, त्या पृथ्वीचं रक्षण करायला गेलेलं की नाही. हा काय विषय मांडतोस बुवा, म्हणून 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 बुवांना सांगून गेलेलो की काय बोलशील तर चांगलं, म्हणून बुवांना बुवांना एक विषय देतो. आणि त्याच्या आधी डावाची फरमाईश आहे, डावाची आहे ना, पोरा घरात जायचे तू. हा मंडळाचं काय, हा कमवलं नाव कमी काळात, मगाशी फरमाईश आली होती ना, कमवलं नाव कमी काळात, चर्चा झाली ही गावा गावात, काय प्रेम ही भावा भावात. कारण कारण पिंट्या आणि डावा हे दोन भाव आहेत, बरोबर ना, त्या दोघांचं प्रेम एवढं आहे आणि जवळजवळ नवरात्रीमध्ये कमसे कम वीस कार्यक्रम दोघ भाव मिळून करणार, बरोबर ना. म्हणून कमवलं नाव कमी काळात, चर्चा झाली ही गावा गावात, काय प्रेम हे भावाला, काय प्रेम हे भावा भावात, काय प्रेम हे भावा भावात, आहे दहशत डावा नावात. आणि आणि बघा सुशांत गराटे वाड्याला नाही वाढला, वडिलांच्या छत्रछायेत वाढला, बरोबर ना, चांगलं देणार. म्हणून एक चांगला विषय देतो तुम्हाला, काय की उघड्या संघ नागड्या गेल्या आणि थंडीत कुडकुडून रातभर गेला, बरोबर ना, बुवा म्हणाला रातभर गेला आणि आत नाही गेला, बरोबर ना, लाईट लावून कर, हा लाईट लावून कर, चांगला होल बघून कर, हा बरोबर आहे. म्हणून हा आठवून बघा हो सभाजना, ते दिस सुखाचे छान. परवा परवा राजापूरमध्ये एक विषय गायला होता. आज ही जिल्हा परिषद शाळा बघून आहे ना, जिल्हा परिषद शाळा बघून पोरांना बसा रे. अरे चार दिवस झाले नाचावं, अजून तीन चार दिवस नाचायचं आहे, तरी पण तुम्हाला ना, हा म्हणजे माझी जिरत आली साहेब, पण यांची जिरत नाही. ही जिल्हा परिषद शाळा बघून खरोखर मनाला समाधान वाटलं की एवढा मोठा परिसर आहे आणि या गावामध्ये आज आजही ही जिल्हा परिषद शाळा एवढी बघायला भेटते. कारण शाळा बंद पडल्या जिल्हा परिषद, कारण इंग्लिश मीडियम आला. म्हणून ना परवा गण गायला होता, बंद पडल्या माझ्या काळाच्या जिल्हा परिषद शाळा, येता जाता बाप्पा पाहायचो तुला. आपण आपण लहानपणी काय करायचो, शाळेत सुटला, गणपतीचा सीझन असायचा, शाळेत सुटला की कारखाने, हा माझा आमचा गणपती दाखव, बरोबर आहे का?
म्हणून येता जाता बाप्पा पाहायचो तुला, मातीमध्ये आकार घेताना. अरे सरला काळ बदलली वेळ, आधुनिकतेचा झाला. आज काळ बदलला, इंग्लिश मिडियम आलं, पोरांना माहिती नाही, ते चूक पोरांनी अनुभवली नाही. बिगर बिगर बिना चपलेचा त्या कारखान्यात धावत धावत जायचो वेळात वेळ काढून. सरला काल बदलली वेळ, आधुनिकतेचा झाला. आणि बंद पडल्या माझ्या काळच्या जिल्हा परिषद शाळा. असा काळ गायला होता. आणि आज आज काय गातोय? उद्या नव्वदच्या दशकातली, माझ्या नव्वदच्या दशकातली आणि दोन हजार पाच पर्यंत जी पिढी आहे, बरोबर ना, जी पिढी दोन हजार पाच पर्यंतची आहे त्यांना माहिती आहे उद्या शाळेत काय आहे. उद्या शाळेत काय आहे कोणाला माहिती आहे? उद्या शाळेमध्ये काय आहे? सरस्वती पूजन, बरोबर आहे ना? सरस्वती पूजन आहे का? आम्ही बघितलेलं आहे. त्याच्यातनच त्याच्यातच हा शाहीर मोठा झालाय. प्राथमिक शाळेतच जाऊन मी इंग्लिश मिडियमला दोष देत नाही, पण पण त्या मुलांनी, इंग्लिश मिडियमच्या मुलांनी हे दिवस अनुभवलेले आहे. आम्ही ती पाटी असायची पुट्ट्याची, बरोबर ना, त्याच्यावर नीट लिहिलं जायचं ना, तेलकट व्हायची, ती कोलशान घासायचं आणि त्याच्यावर देवी काढून साईडला फुलांनी सगळं आहे ना शाळेत घेऊन जायचं. म्हणून विषय कसा देतोय बघा, गराटे बुवा नाद करते काय हा. म्हणून आठवून बघा हो सभाजना, ते तीस सुखाचे छान. काय म्हणायचं? आठवून बघा हो सभाजना, ते दिस सुखाचे छान. पाटी पूजन करुनी या झाले जीवनाचे कल्याण. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना विषय? पाठीवरती पाठीवरती लिहायला शिकलो हा, म्हणून या जीवनाचं कल्याण झालंय. दोन तास झाले तुम्हाला भाषण देतोय. जिल्हा परिषद शाळेतला पोरगा इंग्लिश मध्ये जायची गरज आहे आहे काय? म्हणून आठवून बघा हो सभाजना, ते दिस सुखाचे छान. आठवून बघा हो सभाजना, ओ पाटी पूजन करुनी, पाटी पूजन करुनी झालं जीवनाचं कल्याण. आठवून बघा हो. आणि आणि बघा, पाटी स्वच्छ, पाटी आज स्वच्छ धुतलिया, रूप तू रूप तुझ त्यावर कोरलया. पाटी स्वच्छ धुतली आणि त्याच्यावर तुझं रूप कोरलंय. जीवनाच्या कोऱ्या पानावर लिहिलं अक्षर तुझ्या कृपेनं. त्या पाटीच्या त्या पाटीच्या कृपेनं हे जे आज जीवन घडलंय ना, जीवनाच्या कोऱ्या पानावर लिहिलं अक्षर तुझ्या कृपेनं.
बघा पुढचा मुद्दा काय, मान दिला तू सन्मान दिला, तुझ्यामुळं मी झालो भला. आज काय झालंय, पोरांच्या हातात मोबाईल, पोरांच्या हातात मोबाईल, शाळेमध्ये डिजिटल ब्लॅकबोर्ड आले, बरोबर ना? म्हणून आमच्या वेळेला काय होतं, भिंतीचा फळा होता, बरोबर ना, सिमेंटचा. म्हणून त्या भिंतीवरच्या फळ्यानं घडवलं, त्या भिंतीवरच्या फळ्यानं घडवलं जीवन माझं हे छान. अहो आठवून बघा हो सभाजन, हे दिस सुखाचे छान. आठवून बघा हो सभाजन, हे दिस सुखाचे छान.